हॅलो, मी सुरेखा पुन्हा एकदा तुमचे सर्वांचे आपल्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तुमचा आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जाव ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर इथं सकाळी सकाळी आम्ही चाललो होतो गावाकडं आणि हे वातावरण बघून आहे ना खूप छान असं प्रसन्न वाटत होतं. रस्त्याने खूप सारी हिरवळ आणि पावसाचं वातावरण दोन्हीसोबतच होतं. त्यानंतर इथं आहे ना आलो शेतामध्ये, तर इथं आहे ना शेडचं काम चालू आहे. तर जे पाईप उभे केलेले आहेत ना त्याला पाणी टाकायचं होतं. म्हणजे कसं सिमेंट भरून येण्यासाठी आपण पाणी टाकतो ना, तर ते पाणी मी इथं टाकत होते आणि एका कोपऱ्याला वावराच्या शेड तयार करतोय आम्ही. त्यानंतर आहे ना ते पाणी साठून राहावा म्हणून आहे ना इथं थोडेसे खड्डे घेतले त्या बांबूच्या पोलच्या साईडनी, जेणेकरून आहे ना पाणी साठून राहील, कारण पाणी कसं असं वाहून जात होतं. तर इथं अहोंनी ना पावड्यांनी छान असं खंदून घेतलं आणि त्याला खड्डे केले. इकडं आमची रुही पण खेळतीये आणि मी ना इकडं जे काँग्रेस उगलेलं होतं ना ते म्हटलं उपटून टाकू, कारण नंतर बी आल्यावरती ना त्याचं बी पडतं आणि त्या बियाचं परत मग काँग्रेस उगतं, त्यामुळे खूप काँग्रेस होतं. तर सर्व काही मी उपटून टाकते, उपटून आणि एका साईडला टाकून देऊ म्हटलं, जेणेकरून स्वच्छ दिसेल.
तर आता आल्यानंतर थोडंसं काम केलं आम्ही आणि आता दुपारचे साडेबारा वाजले. तर आता आम्ही बसलोय जेवायला.
बघा मस्त मेथीची भाजी आणि चपात्या बनवून आणल्या होत्या आणि रुईसाठी आहे हे आप उत्तप्पे.
हे असं जेवण आहे.
तर ते छोटे छोटे दोन झाले होते, तेवढं पीठ होतं तर ते बनवून आणले, नाही जास्त नव्हतं.
जास्त नव्हते का पीठ?
तर आता आम्ही मस्त जेवण करतो आणि वावरात कसं एक जेवणाची मजा वेगळीच असते, तर तो आनंद आम्ही घेतोय. चला मस्त जेवण करून घेतो. मेथीची भाजी, काँग्रेस
चला तुम्ही पण या जेवायला.
तुम्ही बी या जेवायला.
उपटलंय त्याच्यामुळं भाजी कडू लागतीये. हात धुतले पण मग कसं काँग्रेसचा कडूपणा जात नाही ना हातांचा, त्याच्यामुळे ते कडू कडू लागतंय. त्यानंतर आहे ना ताईंनो दिवसभर वावरात खूप सारे कामं केले भरपूर, म्हणजे जे होतं ते. आणि दिवसभर मग मी काय जास्त तिचं शूट घेतलंच नाही, कारण काम करायचं की शूट घ्यायचा असा प्रश्न असतो. तर त्यानंतर आहे ना मग घरी आलो, तर घरी यायला आहे ना आम्हाला सात वाजले होते. तर सात वाजता आल्यानंतर तिथून पुढं माझी चालली मग स्वयंपाकाची तयारी, कारण म्हटलं उशीर झाल्यावर कसं आणि भूक पण लागलेली असते वावरातून आल्यावर, आणि मुलं असल्यावर कसं रुई दुपारी झोपली नाही ना तसं मग संध्याकाळी लवकर झोपती. तशी ती गाडीवरती झोपली होती, पण तसंही तिला थोडंसं झोप लागत होती, कारण एवढं असं दिवसभर असं बसून राहायची सवय नाही मुलांना आणि एवढी फिरायची सवय नाही ना तिला, त्यामुळे ती थकली होती. तर पटपट म्हटलं चला स्वयंपाक करून घेऊ. आल्यावरती आमचं चहा पाणी झाला, फ्रेश झालो आणि लगेच मी ना पीठ मळून घेतलं. इकडे शिमला मिरचीची भाजी करायची होती, तर शिमला मिरची पण कापून घेते. आज भाजीला आहे ना म्हणजे पातळ भाजीला नव्हतं काही, त्यामुळं म्हटलं चला शिमला मिरचीच करू. आणि कोरड्या भाजीने कसं रानातून आल्यावर इतकं असं पोट भरत नाही, आणि तरी पण म्हटलं करूया. तरी तर कांदा कापताना ना माझं थोडंसं बोट कापलं, त्यामुळं मी कांदा थोडासाच कापला, कापता येत नव्हता कारण खूप अशी आग होत होती, त्यामुळं कांदा जास्त कापला नाही, थोडासा कापून घेतला.
त्यानंतर आहे ना इथं माझं रुईसोबत बोलत आणि थोडंसं हस हसी मजाक करत आहे ना स्वयंपाक बनवायचं चालू होतं. तर ती ना मुरमुरे खात होती. तिला म्हटलं मुरमुरे जास्त खाऊ नको, कारण जेवण पण करायचं आहे, एका पंधरा वीस मिनटात स्वयंपाक होईल म्हटलं. असं माझं तिच्याशी बोलणं चालू होतं. आणि बघा सकाळी जे घासलेले भांडे होते ना ते सुद्धा मी आल्यानंतर लावले नाही, ती तसेच आहे पाठीमध्ये. फक्त स्वयंपाक पटपट करून घेऊ म्हटलं आणि मग एकदा जेवणं झाले की आपलं बाकीचं सर्व काही आवरता येईल, त्यासाठी मग आता स्वयंपाक करून घेते. तर ताईंनो मला तुम्हाला एक विचारायचं आहे, जी शिमला मिरची असते ना ती त्या शिमला मिरचीला काहींना असं तीन ठिकाणी असे फुगलेले असत्या आणि काही चार ठिकाणी फुगलेल्या असत्या. तर मग कोणती शिमला मिरची खायला चांगली लागते हे मला कमेंट करून सांगा. आज मी जी शिमला मिरची आणलेली होती ना ती शिमला मिरची इतकी अशी चवीला चांगली लागली नाही, कारण आता हा व्हिडिओ मी दुसऱ्या तिसऱ्या दिवशी तुमच्याशी शेअर करते म्हणून तुम्हाला विचारते, कारण त्यात फरक असतो आणि कुठली चांगली लागते ना हे मला देखील कळत नाही. तर तुम्हाला माहीत असेल तर सांगा मला. तर इथं आहे ना मी आता पटपट अशा चपात्या बनवून घेते आणि काही ना काही असं माझं शोधायचं काम चालू होतं, रुईशी अहोंशी बोलायचं पण काम चालू होतं. आणि आज माझ्या केसांचा अवतार बघा कसं झालं आहे. मी आल्यानंतर आहे ना पटकन केस आहे ना वरती बांधून घेतले, कारण वेणी ना खूप विस्कटली होती, त्यामुळं पटपट वरती बांधून घेतली आणि लगेच आवरायला घेतलं. तर मी ना दोन तीन दिवसापूर्वी व्हिडिओमध्ये म्हटले होते की मी गावाकडे शिफ्ट होते, तर बऱ्याच जणांनी ना त्याविषयी छान छान असे सजेशन दिले आणि काय अडचणी येतात काही नाही, काही ताईंनी सांगितलं पण काही ताईंनी असं सांगितलं की म्हणजे तुमचा निर्णय बरोबर आहे. काही ताईंचं असं म्हणणं होतं की गावाकडं गेल्यानंतर तिथलं म्हणजे तिथले लोकांच्या विचारामध्ये आणि आपल्या विचारामध्ये खूप फरक पडतो, त्यामुळे आपल्याला ॲडजस्ट व्हायला जड जातं. तर काहींनी ना शाळेचा प्रॉब्लेम म्हणजे सांगितला होता की शाळेत पण आहे ना, शाळा म्हणजे गावाकडं व्यवस्थित नाही, मुलांचं शिक्षण व्यवस्थित व्हायचं असेल तर शहरातच थांबा, असं बऱ्याच जणांनी सजेशन दिले. आणि खरंच सर्वांचे मी मनापासून आभारी आहे की तुम्ही ना मला छान सांगितलं. पण एक आम्ही पण थोडासा विचार केला सगळ्या गोष्टींवरती आणि मग निर्णय घेतलेला आहे. कारण कसं शिक्षण झालं किंवा आपलं राहणं झालं, आपल्याला काही झालं तरी नंतर गावाकडं जायचंच असतं असं आहे मुलांचे शिक्षण वगैरे झाल्यानंतर. त्यामुळे मग आत्ता आम्ही तो निर्णय घेतला आहे. काही गोष्टी अशा असतात की ज्या आम्ही व्हिडिओमध्ये सांगू शकत नाही, अशा पण काही गोष्टी आहेत. त्यामुळं सगळं काही गोष्टींना अनुसरून हा निर्णय घेण्यात आला आहे आणि तुम्ही पण मला छान सजेशन दिले त्याबद्दल पुन्हा एकदा मनापासून आभारी आहे. तर इथं बघा स्वयंपाक झाला माझा आणि मी ना भांडे घासून घेते, जेवणं बाकी होते, म्हटलं आधी भांडे घासून घेऊ आणि त्यानंतर जेवणं करू, कारण अहोंचाही फोन चालू होता तर रुईला मी जेवायला दिलं होतं. तर इथं सर्व काही असं पटपट आवरलं आता माझं.
तर चला ताईंनो, घरातलं सगळं काही आवरलं, जेवणं झाले, भांडे झाले, किचन पुसून झालं.
सगळं काही आवरलं आणि आता जवळजवळ आहे ना साडेदहा वाजले. तर सकाळच्या पण भाजीची ना तयारी थोडीशी करून ठेवली, लसूण वगैरे सोलून ठेवला, कारण परत आहे ना उद्या सकाळी तर आजच्यापेक्षाही लवकर जायचं आहे. आज आम्ही ना गेलो होतो सव्वा नऊ साडेनऊला असं निघालो होतो. तर आज आहे ना सगळं काम आवरून मी गेले होते, म्हणजे धुणं भांडे स्वयंपाक सगळं झालं होतं. शिवाय नाश्ता करून सुद्धा गेलो होतो. म्हणजे सकाळी माझं सव्वा नऊपर्यंत एक सगळं काम आवरलं होतं असं म्हणायला काही हरकत नाही. लवकर उठले होते त्याच्यामुळे आवरलं होतं. पण उद्या आजपेक्षाही लवकर जायचं आहे. उद्या म्हणजे कमीत कमी साडेसात पावणे आठला तरी निघावंच लागेल, कारण उद्या जे सी पी येणार आहे ना वावरात, त्यामुळं मग जे सी पी साडेआठला येणार आहे, मग त्या टायमाला आपण पोहोचलो पाहिजे, त्याच्यामुळं मग लवकरच निघावं लागेल. तर उद्या काही सगळं आवरती की नाही माहीत नाही आणि लवकरच उठावं लागेल. साडेदहा वाजले आता. आज तर लगेच तर काही झोप लागणार नाही, थोडंसं कसं मला एडिटिंग पण करायचं आहे. आणि आज आहे ना तुमच्याशी शेअर नाही केलं, पण आहे ना वावरातले ना थोडेसे दगडं वगैरे उचलले, म्हणजे जे की ना विहीर खोदताना दगडं जे उडतात ना ते बार लावल्यानंतर, तर ते बरेचसे दगडं उ असे उडालेले होते. तर मग ते दगडं वगैरे उचलले ना तर असे हात असे दुखू राहिले खूप, त्याच्यामुळे ना झोप काही लागती की नाही माहिती नाही लवकर. जास्त काही उचलले नाही बरं का, पण एक आपल्याला कशी कामाची सवय नसते आणि आपण अचानक तिथं गेलो आणि करायला लागलो की मग थोडंसं अंगदुखी वगैरे होती. तसंच आज थोडेसे हात दुखताय. बाकी दिवस खूप छान असा गेला, यायला उशीरच झाला होता. आल्यानंतर पण आहे ना मग थोडासा आराम केला. आता मोबाईल धरायला पण असा हात दुखतोय माझा, पण चला म्हटलं आता व्हिडिओची एंड करून देऊ. तर सकाळी पण लवकर निघायचं आहे. आता बघू सकाळी जर म्हणजे निघायच्या आधी जर शेअर करायला जमलं तर कराल शेअर थोडंफार तुमच्याशी माझं रुटीन. तर चला आजचा दिवस छान गेला आणि या व्हिडिओची ना इथेच एंड करते. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू उद्याच्याच नवीन आणि छान अशा मराठी व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय. श्री स्वामी समर्थ.